शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केल्यानंतर राज ठाकरे पहिल्यांदाच आनंद आश्रमात गेले. आनंद दिघे यांच्या फोटोचं राज ठाकरेंनी घेतलं दर्शन. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे ठाण्यात आले होते. आज कळवा येथे राज ठाकरे यांची प्रचार सभा पार पडली. परंतु महत्त्वाचं म्हणजे या सभास्थानी जाण्याआधी राज ठाकरे यांनी धर्मवीर आनंद दिघे यांचं निवासस्थान असलेल्या टेंभी नाका येथील आनंद आश्रम येथे भेट दिली. विशेष म्हणजे शिवसेना सोडल्यानंतर राज ठाकरे हे अनेकदा ठाण्यात आले, परंतु आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमात गेले नाहीत. आज पहिल्यांदाच राज ठाकरे हे आनंद आश्रमात गेले आणि त्यांनी धर्मवीरांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आहे. त्याआधी आनंद दिघे आणि राज ठाकरे यांचे अनेक जुने फोटो बघून त्यांनी गतस्मृतींना उजाळा दिला आहे.